पाहू शकता, प्रथम आपल्याला हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत छानपैकी. मस्त असे मंद याच्यावर गॅसवर भाजायचे आहे. मोठ्या गॅसवर भाजायचे नाही, कारण मोठ्या गॅसवर भाजले ना वरून काळे होतात, आतमध्ये कच्चेच राहतात. त्यामुळे आपल्याला बारीक गॅसवरच शेंगदाणे भाजायचे आहेत छानपैकी. आपल्याला शेंगदाण्याचे लाडू करायचे आहेत, तर ते पाहू शकता तुम्ही कशा प्रकारे करणार आहोत. तर शेंगदाण्याच्या लाडूसाठी आपल्याला काय लागणार आहे, आपल्याला शेंगदाण्याच्या लाडूसाठी आता मी दोन म्हणजे दोनच कप हे घेतलेला आहे, शेंगदाणे घेतलेले आहे आणि दोन कप गूळ घेतलेला आहे. आता गूळ आपल्याला शेंगदाणे मिक्सर करायचे आहेत आणि मिक्सरमध्येच आपल्याला गूळ घालून थोडंसं नॉर्मल असं ते फिरवून घ्यायचं आहे. काहीही आपल्याला तूप वगैरे काहीच घालायचं नाही, ऑलरेडी तसेच आपल्याला हे करायचे आहे. शेंगदाण्याच्या ह्याच्यामध्येच आपल्याला गूळ घालायचा आहे. गूळ घालून आपल्याला थोडं थोडं मिक्सर करायचं, तूप वगैरे काहीच घालायचं नाही.
हे पाहू शकता, अशा प्रकारे आपल्याला लाडू बांधायचे आहेत. काहीच लागत नाही, जास्त तूपही लागत नाही आणि काहीच लागत नाही. इझिली होतात हे लाडू आणि खूप छान येतं. आणि हेच असे असे पण हेल्दी येतं खायला, कारण म्हणजे जास्त करून उन्हाळ्यात नाही, पण एकच खायचा संध्याकाळचा, म्हणजे सकाळी सकाळी एक लाडू खायचा, हा उष्ण असल्यामुळे, आणि एक लाडू जरी खाल्ला तरी खूपच छान आहे. हे आपल्या शरीराला खूप चांगले आहेत, तर तुम्ही नक्की करा आणि बघा तुम्ही हे किती सुंदर असे लाडू होतात. आणि काहीच नाही, फक्त गूळ, काही पाक करायचं टेन्शन नाही आणि काहीच करायचं टेन्शन नाही. फक्त शेंगदाणे छान असे खरपूस भाजून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये गूळ थोडा थोडा करून मिक्स करायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला हे लाडू करायचे आहेत. हे पाहू शकता तुम्ही, काही इझिली होतात, काही टेन्शन नाही, काय नाही. आणि लहान मुलांना आणि हे म्हणजे एक महिनाभर तर छान आरामशीर टिकतात, तेवढ्या वेळ तर राहतच नाही. महिना दोन महिने तर सहज शक्य आहे स्टोअर करून ठेवायला. आणि लहान मुलांसाठी तर खूपच चांगलं, म्हणजे बुद्धीलाही छान आहेत आणि आपल्या शरीराला सुद्धा पौष्टिक आहेत.
इथे खूप माशा आहेत, म्हणजे एवढ्या पण नाहीये पण माशाच येतात. तिकडे पुण्याला अजिबात माशा नाहीयेत. इथे पाऊस पडला का, वातावरण चेंज झालं का लगेच माशांचं हे होतं. आणि इथे सगळं मोकळं आहे आणि पावसाळ्यात तर होतातच, कारण आमचं शेतामध्ये घर आहे. लिंबाच्या झाडामुळं लिंबोळ्या हे येतात पावसाळ्यात, तर लगेच होतात. सर्व काही असं हे करून ठेवावं लागतं. मी थोडेच केलेले आहेत हे लाडू, एक जास्तीत जास्त दहा बारा झालेले असतील. मी उपवासासाठी बनवलेले आहेत, अधूनमधून खायला. उपवास असल्यावर काहीतरी खावंसं वाटतं म्हणून केलेले आहेत. हे पाहू शकता आपले झालेले आहेत छान असे शेंगदाण्याचे लाडू, खूप सुंदर झालेले आहेत. एवढे मी केलेले आहेत, फक्त उपवासासाठी बनवलेले आहेत. नंतर मी नेक्स्ट परत करन, पण आता सध्या एवढे बनवलेले आहेत.